नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या घटनेवर बोलणार आहोत. 10 नोव्हेंबर 2025च्या संध्याकाळी दिल्लीत लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ एका गाडीत स्फोट झाला. याबद्दल बरीच चर्चा सुरू आहे.
हो, नमस्कार. ही घटना खरंच खूप धक्कादायक आहे, विशेषतः ज्या ठिकाणी घडली आहे ते पाहता.
अगदी. तर आज आपण याच घटनेचा सविस्तर आढावा घेऊया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून काय घडलं, त्याचे परिणाम काय असू शकतात आणि सगळ्यात मोठा प्रश्न, हा स्फोट होता की अपघात?
नक्कीच. सुरुवातच या प्रश्नाने होते की हे ठिकाण किती संवेदनशील आहे. लाल किल्ला मेट्रो स्टेशन, प्रचंड वर्दळ असते तिथे, त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न खूप मोठा आहे इथे.
हो ना. तर आतापर्यंत काय काय माहिती समोर आली आहे? साधारण संध्याकाळी 6:45ची वेळ होती.
5:15ची वेळ दिली आहे बहुतेक रिपोर्ट्समध्ये.
ओके, 5:15 वाजता सुभाष मार्गावर ट्रॅफिक सिग्नलजवळ एका ह्युंडई i20 गाडीत हा स्फोट झाला. दिल्ली पोलीस आयुक्तांनी सांगितलं की गाडी हळू होती, सिग्नलला थांबण्याच्या बेतात असतानाच
हा स्फोट झाला आणि त्याचा परिणाम इतका मोठा होता की आजूबाजूच्या इतर गाड्या, रिक्षा यांना पण आग लागली.
हो, आणि जीवितहानी पण झालीय.
हो, जी बातमी आहे त्यानुसार कमीत कमी 8 लोकांचा मृत्यू झालाय आणि 20 ते 30 जण जखमी आहेत. म्हणजे गंभीर घटना आहे. परिसर तर पूर्णपणे सील केलाय.
आणि मोठ्या एजन्सीज पण आल्या तपासाला, बरोबर?
अगदी. NSG म्हणजे नॅशनल सिक्युरिटी गार्ड आणि NIA, national investigation agency, या दोन्ही मोठ्या यंत्रणा घटनास्थळी दाखल झाल्या आहेत आणि तपास करत आहेत. दिल्ली आणि आसपासच्या राज्यांमध्ये हाय अलर्ट पण जारी केलाय.
पण सगळ्यात मोठा गोंधळ आहे तो स्फोटाच्या कारणाबद्दल. म्हणजे पोलीस आयुक्त म्हणतायत की तिथे बॉम्ब स्फोटासारखा खड्डा नाहीये.
आणि जखमींच्या शरीरावर पण ते छर्रे किंवा स्प्लिंटर ज्याला म्हणतात तसे काही सापडलेलं नाही.
बरोबर. त्यामुळे हा अपघात असू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे गाडीतला CNG cylinder किंवा दुसरं काहीतरी.
हो, ही एक शक्यता नक्कीच आहे आणि ती पोलीस तपासात गृहीत धरली जात आहे. पण दुसरी एक बाजू पण आहे जी दुर्लक्षून चालणार नाही.
कोणती बाजू?
त्याच दिवशी म्हणजे 10 नोव्हेंबरलाच दिल्ली NCR परिसरातून खूप मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करण्यात आली होती.
हो, किती?
तब्बल 2900 किलो. म्हणजे बॉम्ब बनवण्याचं साहित्य होतं ते. आता एवढी मोठी जप्ती एका दिवशी होते आणि त्याच दिवशी संध्याकाळी असा स्फोट होतो.
अच्छा, म्हणजे हा निव्वळ योगायोग मानायचा की काय?
हाच तर मोठा प्रश्न आहे. यामुळे दहशतवादी अँगल म्हणजे घातपाताची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही. दोन्ही शक्यता तपासाव्या लागतील.
म्हणजे एका बाजूला फॉरेन्सिक पुरावा अपघाताकडे बोट दाखवतोय असं वाटतंय, पण दुसरीकडे परिस्थिती म्हणजे ही वेळ आणि आधीची घटना संशय निर्माण करते.
अगदी बरोबर. म्हणूनच तपास यंत्रणा आता CCTV footage बघतायत, फॉरेन्सिक नमुने गोळा केलेत, गाडी कोणाची होती, त्यात कोण लोक होते, त्यांचा काही पूर्वितिहास आहे का, या सगळ्या गोष्टींची कसून चौकशी सुरू आहे.
या घटनेचं गांभीर्य आणखी कशामुळे वाढतंय? एक तर आपण बोललो तसं ठिकाण हाय सिक्युरिटी झोन आहे तो. लाल किल्ला जवळ आहे, मेट्रो स्टेशनमुळे कायम लोकांची गर्दी.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही वेळ साधणं. मोठ्या प्रमाणात स्फोटकं सापडल्यानंतर काही तासांतच हे घडतंय. यामुळे एक व्यापक सुरक्षा धोक्याकडे लक्ष जातंय. याचा परिणाम फक्त दिल्लीपुरता नाहीये.
म्हणजे?
बघा ना, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पंजाबसारखी राज्यसुद्धा आता सतर्क झाली आहेत, कारण अशा घटनांचं लोण पसरू शकतं. त्यामुळे हे राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
ओके. तर मग आता सध्याची स्थिती काय आहे? म्हणजे काय स्पष्ट आहे आणि काय अजूनही कळायचंय?
स्पष्ट असं अजून खूप कमी आहे खरं तर. स्फोटाचं नेमकं कारण काय, अपघात की घातपात, हे अजून गुलदस्त्यात आहे. गाडीतले लोक कोण होते, त्यांची ओळख, गाडी नक्की कुणाच्या मालकीची होती, त्यांचा हेतू काय होता, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत.
मग आता पुढे कशावर लक्ष ठेवायला हवं?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॉरेन्सिक रिपोर्ट्स काय सांगतात ते. त्यातून स्फोटकांचा प्रकार किंवा अपघाताचं कारण स्पष्ट होऊ शकतं. दुसरं म्हणजे गाडी आणि त्यातल्या व्यक्तींबद्दल काय माहिती समोर येते. तिसरं, या प्रकरणात काही अटक होते का?
आणि सुरक्षा व्यवस्थेत काही बदल होतील का?
नक्कीच. दिल्ली आणि इतर शहरांमधल्या सार्वजनिक ठिकाणांची सुरक्षा व्यवस्था कशी वाढवली जाते, काय नवीन नियम येतात, यावर लक्ष ठेवावं लागेल. अधिकारी काय सूचना देतात हे महत्त्वाचं ठरेल.
बरोबर आहे.
आणि शेवटी एक विचार मनात येतोच. या घटनेचं अंतिम कारण काहीही निघो, म्हणजे अपघात असो वा घातपात, पण ज्या ठिकाणी आणि ज्या वेळेस ही घटना घडलीय ते पाहता भारतातील मोठ्या शहरांमधल्या सार्वजनिक ठिकाणांच्या सुरक्षा नियमावलीवर.